श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय 40. भास्कर शास्त्रींची भेट. शंकरभट्ट आणि धर्मगुप्त यांचे विलक्षण अनुभव. आम्ही अनेक प्रकारच्या वाहनांद्वारे प्रवास करीत होतो. कधी पायी, कधी दोन बैलांच्या गाडीने, तर कधी घोडागाडीने असा आमचा प्रवास चालू होता. असा प्रवास करीत आम्ही त्रिपुरांतक क्षेत्री येऊन पोचलो. तिथे त्रिपुरांतकेश्वराचे दर्शन घेतले. या ठिकाणी आम्हाला अनेक दिव्य अनुभव येत होते. आमच्या जवळ श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुका होत्या. आम्ही प्रवास करीत असताना श्रीचरण सुद्धा आमच्याबरोबर प्रवास करीत असल्याचा भास होई. आम्ही पावले टाकीत असताना ती पावले आमची नसून श्रीचरण आमच्या शरीरात प्रविष्ट होऊन पावले टाकीत असल्यासारखे वाटे. बोलत असताना सुद्धा आम्ही काय बोलत असू ते आम्हालाच कळत नसे. श्रीपाद प्रभूच आमच्याद्वारे बोलत असल्याचे जाणवे. आम्ही जेवत असता आमच्या मुखाने तेच भोजन करीत असल्याचा भास होत असे. आमच्या शरीरातील मांस, रक्त, नाड्यांमधून श्री प्रभूच भरून असल्याचा अनुभव येई. शास्त्रातील जीवात्माच परमात्मा आहे हा सिद्धांत आम्ही ऐकून होतो, परंतु आज मात्र आमच्या संपूर्ण शरीरात श्रीपाद प्रभूंचे चैतन्य भरून आहे याचा प्रत्यक्ष अनुभव श्रींचा स्पर्श नसताना सुद्धा अनुभवास येत होता. अशा प्रकारची लीला आम्ही पूर्वी ना कधी पाहिली होती ना ऐकली होती. श्री त्रिपुरांतकेश्वराच्या अर्चक स्वामींचे नाव भास्कर शास्त्री असे होते. त्यांनी आमच्यावर खूपच कृपा केली. ते पीठिकापुरमचे रहिवासी होते. अर्चना करण्यासाठीच त्यांची नियुक्ती झाली होती. ते षोडशी राजराजेश्वरी देवीचे भक्त होते. श्री पीठिकापूर निवासिनी कुक्कुटेश्वर महाप्रभूंची स्वामिनी श्री राजराजेश्वरी देवीने त्यांना स्वप्नात मंत्रदीक्षा दिली होती. त्यांनी आम्हाला विनंती केली की आम्ही दोघांनी त्यांच्या घरी अतिथी म्हणून राहावे. आमच्याजवळ श्रीपाद प्रभूंच्या पादुका असल्याचे त्यांना कळले होते. त्या पादुका आम्ही त्यांच्या पूजा मंदिरात ठेवल्या. त्या पादुकांमधून दिव्य आवाज ऐकू आला, बाळानो, तुम्ही धन्य आहात. भास्कर शास्त्रींच्याद्वारे या पादुकांची पूजा केली पाहिजे. या पादुका सध्या ताम्र रूपात आहेत. भास्कर शास्त्रींच्या मंत्रोपासनेच्या बळाने त्या पादुका काही वर्षांनंतर सुवर्ण रूपात बदलतील. हिरण्यलोकातील काही महापुरुष त्या पादुका हिरण्यलोकात नेऊन अर्चना करतील. त्यानंतर ते त्या पादुका कारण लोकात नेतील. त्यानंतर मी राहत असलेल्या महाकारण लोकात त्या पादुका माझ्याजवळ येतील. त्या पादुका घालून मी स्वतः कारण लोकात येऊन तेथील दिव्यात्म्यांना आशीर्वाद देईन. त्यानंतर हिरण्य लोकात जाऊन तेथील महापुरुषांना आशीर्वाद देईन. तेव्हा माझ्या पादुकांना तेजोमय सिद्धी मिळेल. त्यानंतर 18,000 महासिद्ध पुरुष स्वर्ण विमानातून या पादुकांना घेऊन जातील आणि माझ्या जन्मस्थानी पीठिकापुरम या गावात समंत्रक पूजा अर्चना व कर्पूर आरती करून जमिनीच्या 360 फूट खाली खोलवर त्यांची प्रतिष्ठापना करतील.
तिथे स्वर्णमय कांती असलेले दिव्य नाग दररोज माझी अर्चना करतील. 64,000 योगिनी माझी पूजा करतील. त्या पादुका सुवर्णमय सिंहासनावर ठेवतील. मी तिथे ऋषी संघटना आणि योगिनी यांच्या समवेत दररोज दरबार भरवून सर्वांना सत्संगाचा लाभ घडवीन. या भूमीशी संलग्न असलेले परंतु अदृश्य आणि अगोचर असलेले अजून एक स्वर्ण पीठिकापूर आहे. सर्वसामान्य लोकांना केवळ पृथ्वी तलावरील पीठिकापूर दृष्टीस पडेल. स्वर्ण पीठिकापुरम फक्त अनुभवता येते. माझ्या सुवर्ण पादुका ज्या ठिकाणी प्रतिष्ठापित होणार आहेत त्या ठिकाणीच भूपृष्ठावर पीठिकापुरम येथे माझ्या पादुका प्रतिष्ठापित होतील. त्यामुळे तुम्ही सर्वजण अत्यंत आनंदात राहा. भविष्यात अनेक चमत्कार घडणार आहेत. माझ्या महासंस्थानात माझ्या पादुकांच्या दर्शनासाठी भक्तगणांची मुंग्यांसारखी रांग लागेल. ही देववाणी ऐकून आम्ही अत्यंत आश्चर्यचकित आणि आनंदित झालो. श्री भास्कर शास्त्री षोडशी राजराजेश्वरीचे परमश्रेष्ठ भक्त होते. मी त्यांना राजराजेश्वरी देवीच्या वैभवाबद्दल विवरण करून सांगण्याची विनंती केली. श्री राजराजेश्वरी देवी विवेकाची खाण. ते म्हणाले, हे बंधूंनो, राजराजेश्वरीचे चैतन्य आपल्या विचारांच्या आणि संकल्पांच्या अतीत अशा विस्तृत प्रदेशात प्रतिष्ठित आहे. सर्वसाधारणपणे विचार करणारे आपले मन मेधाशक्तीत परिवर्तित होते. विचार शक्तीला मेधाशक्तीत बदलते. शुद्धीकरणाच्या कार्यात ती हे परिवर्तन थांबवून मनाचे रूपांतर विवेक बुद्धीत करते. आपली बुद्धी विवेकपूर्ण करण्यास ही महामाता आपल्याला मदत करते. आपल्या संकुचित वृत्तीचे निर्मूलन करून विशाल दृष्टी प्रदान करते. साधारणपणे शक्ती आणि विवेक एकाच व्यक्तीत एकत्र आढळत नाहीत, परंतु राजराजेश्वरी देवीचा अनुग्रह झाल्यावर शक्ती आणि विवेक दोन्ही एकाच व्यक्तीमध्ये वास करतात. दिव्य चैतन्याची अनेक रूपे असतात. ती समजण्याची बुद्धी या देवीकडून आपल्याला प्राप्त होते. विश्वातील विशाल भाव वृद्धिंगत करण्यास राजराजेश्वरी देवी आपल्याला मुक्त हस्ताने सहाय्य देते. अत्यंत अद्भुत असे दिव्य ज्ञान मिळवण्यासाठी शाश्वत स्वरूपात दिव्य मातृशक्ती मिळवण्यात आणि विश्वातील महान कार्ये सफल होण्यासाठी तिचा अनुग्रह आवश्यक आहे. श्री राजराजेश्वरी देवी अनंत अशा विवेकाची खाण आहे. तिने काही जाणण्याचा संकल्प केल्यास ती ते जाणून घेते. तिला अगम्य असे या विश्वात काहीच नाही. सर्व विषय, सर्व जीव, त्यांचे स्वभाव, त्यांना बदलण्याचे सामर्थ्य, या प्रपंचातील प्रत्येक धर्म, त्याच्याशी संबंधित योग्य असा काळ, हे सर्व विषय या राजराजेश्वरी देवीच्या स्वाधीन असतात. तिच्यात पक्षपात दृष्टी अजिबात नसते. तिला कोणाबद्दल आपुलकी किंवा द्वेष भावना नसते. साधनेच्या बळावर ज्यांना भविष्य जाणण्याची दृष्टी प्राप्त झाली आहे अशा साधकांना विश्वासपात्र समजून ती स्वतःच्या अंतरंगात भक्त म्हणून स्वीकारते. साधक या राजराजेश्वरीची शक्ती वाढवून त्यांच्या विवेक बळाने विरोधी शक्तींचे निर्मूलन करू शकतात.
ती आपल्या भक्तांना इच्छित फळ प्राप्त करून देते. ती विश्वात कुणाही बरोबर अनुबंध न ठेवता म्हणजेच असंगत्वाने आपले कार्य करीत असते. ती आपल्या प्रत्येक साधकाशी त्याच्या स्वभावाप्रमाणे, त्याच्या गरजेप्रमाणे आणि कुवतीप्रमाणे आपला व्यवहार ठेवते. ती कोणावरही जबरदस्तीने आपले संकल्प लादत नाही. आपल्या भक्तांना ती त्यांच्या योग्यतेप्रमाणे प्रगतीपथावर नेते. अज्ञानी जनांना त्यांच्या अज्ञान मार्गाने जाऊ देते. त्यांनी जोपासलेल्या स्वतंत्र मताचा ती आदर करते. ते बिघडले अथवा त्यांची भरभराट झाली तरी ती त्याची पर्वा करीत नाही. तिची करुणा अक्षय आणि अनंत आहे. तिच्या दृष्टीने अखिल जगतातील सारे मानव प्राणी तिच्या अपत्याप्रमाणे आहेत. राक्षस, असुर, पिशाच यांना देखील ती आपल्या मुलांप्रमाणे मानते. माणसाप्रमाणे तिची दया आंधळी नसते. अत्यंत दया दाखवित असताही तिचा विवेक सदैव जागृत असतो. परमात्म्याने आज्ञापिलेला मार्ग ती कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही. ती ज्या शक्तीचा प्रयोग करते त्या शक्तीचे केंद्र ज्ञान हे असल्याने आपण तिचा अनुग्रह मिळविल्यास आपल्याला सत्य ज्ञानाचा बोध होतो. राजराजेश्वरी देवीची शक्ती प्राप्त करावयाची असल्यास आपल्याला कर्तव्य दक्षता, सत्य शोधन यासारख्या गुणांचा अवलंब करावयास हवा. त्यामुळेच आपल्याला मातेचा अनुग्रह प्राप्त होईल. माझे पीठिकापुरम येथे वास्तव्य असल्याने मी श्रीपाद प्रभूंच्या कृपेस प्राप्त झालो. तसेच त्यांच्या कृपाप्रसादानेच माझी राजराजेश्वरी देवीची दीक्षा सुफलित झाली. आज माझा दीक्षा दिवस आहे. आपल्या प्रगतीचा आढावा घेण्याचा दिवस आणि जास्तीत जास्त वेळ ध्यानात राहण्याचा दिवस आहे. श्रीपाद प्रभू कोणत्या परिस्थितीत पीठिकापुरमहून निघून संचार करण्यासाठी जातील हे मी तुम्हाला उद्या सांगेन. तुमचे आगमन होण्यापूर्वी मी अर्पण केलेले पुलिहोर म्हणजे हळद लावलेला चिंचेचा भात श्रीपाद प्रभूंनी स्वीकारले. ते राजराजेश्वरीच्या रूपात दर्शन देतात. हा महाप्रसाद घ्या आणि तुम्ही सुद्धा ध्यान करा असे श्री भास्कर शास्त्रींनी सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 40वा समाप्त.